सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे खांबा लिंबा दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार एकवीस ते पाच फेब्रुवारी दोन हजार एकवीस. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
नींद नाई रे चैन नाया रे, जीवन सारा बीता जाए शाम नाया रे, शाम नाई रे. पल पल जाए धिन धिन जाए, पल पल जाए धिन धिन जाए, कैसे करूं मैं हाय. नींद नाई रे चैन नाया रे, जीवन सारा बीता जाए शाम नाया रे, शाम नाई रे. तेरे बिन गई बीत ये सदिया, आजा शाम पिया रे, तड़प तड़प ही रे न गुजारे, मोहे पता बता रे. कटे नहीं दिन रे न तेरे अब, कटे नहीं दिन रे न तेरे अब, सारी रात गुजारे. नींद नाई रे चैन नाया रे, जीवन सारा बीता जाए, शाम नाया रे, शाम नाई रे. गेला भगवंत मथुरेला, त्यावेळेस त्या गवळणीचा विरह आहे. ती राधा रडते आणि म्हणते सर्वांना, भगवंताला म्हणते, देवा एक बार तू राधा बन कर देखो मेरे सावरिया, राधा you row row कहे. एक बार तू राधा बन कर देखो मेरे सावरिया, राधा you row row कहे. भगवंता तू एवढं वेड लावलंय. हम्म, तेरे मुरलियों ने है दिल को बेचैन कर दिया, तेरी बांसुरियों ने बेचैन दिल को किया. देवा काय वेड लावलं रे, हं? काय त्या राधिकेचं आजही भजन करावं महाराज त्या गोकुळामध्ये. किशोरी कुछ ऐसा इंतजाम हो जाए, जुबा पे राधा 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 नाम हो जाए, जुबा पे राधा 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 नाम हो जाए, किशोरी कुछ ऐसा इंतजाम हो जाए, किशोरी कुछ ऐसा इंतजाम हो जाए. कसा आहे भगवंत दिसायला, तरी वेड लावलं ना सगळ्यांना. काली कमली वाला मेरे मन मोहन तू दिलदार है.
काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है. काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है.
मेरा यार है तू दिलदार है.
तू दिलदार है.
मेरा यार है तू दिलदार है.
तू दिलदार है. काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है. काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है.
क्या बात है. समाधी लागते महाराज भजनाने, हा? भजनाने समाधी लागते. आवड भजनाची असावी, नाही तर पंधरा मिनिटच राहिले. यांनी सांगितलं होतं लई लांबू नको, मग असं लांबतच जाते. भजनाची आवड असावी, नाही तर काय कशाला कशाची आवड, कशाला कशाची आवड. सासूबाई मला गुलाबजामच करा आणि हेच करा आणि तेच करा आणि सासू मोठी थाटामाटात महाराज. जावाई सासरवाडीला यायचं म्हटलं का कोंबडीवाणीच उड्या मारते, थाई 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 थाई. इथल्या सासा सोडून. एक जण निघालं सासरवाडीला, मच्छरदानी मच्छरदानी, चार पाच जणाची ताना तानी, श्रीमंताचा जावाई. आणि ते काय एक दोन दिवसाकरता गेलंच नाही, ते असं पंधरा दिवस राहण्याकरता. अलीकडच्या मुली पंधरा दिवस राहायच्या तर हेच जाऊन तिथं राहते जावाईच. लय अवघड प्रश्न यांचा. नाव येत नाही इकडं, बाप फोन लावतो फोन लावतो, मोबाईल स्विच ऑफ. हे तिथं गेलं, तिथं राहायला गेल्याच्या नंतर नवीनच लग्न झालं, लाडाचा जावाई सासरवाडीने त्या ठिकाणी सासूबाईने वेगवेगळे पदार्थ बनवायला सुरुवात केली. याचे दोन तीन मित्र बरोबर काय थाट त्या त्या ठिकाणी सासरवाडी बायको मेवण्या मैफिल ना महाराज, इकडचं नाही तिकडचं इथे. सासूबाईने एकदा सहज विचारलं, सगळे पदार्थ बनवून झाले, जवाई बा तुम्हाला नेमकं कोणता पदार्थ आवडतो आता मला सांगा, तुम्हाला उद्या जायचंय. जवाई म्हटलं मला बासुंदी चांगली आवडते. मग पहिलं सांगायचं ना, आपल्या चार पाच म्हशी आहे म्हणे येलेल्या आणि त्यांचं किती दूध येतंय किती काय, आणि तुम्हाला आता बासुंदीच खायची, काळजीच करू नका, रात्रीच दूध काढून आणलं आणि हे वा बासुंदी घोटणं लावली. आणि पावसाळ्याचे दिवस सरपण वल्लच, सरपणच म्हणतात ना इकडं, हा ते सरपण वल्लच, ते बासुंदी हलवते हलवते, पण ते जाळामध्ये कधी कधी धुपण बाहेर यायचं आणि त्या धुपणामुळं नाकातली त्या ठिकाणी बासुंदी काही दमत काही ना.
फुरफुर फुरफुर खाली वर खा, इकडं चमचा तिकडं गेला की ही बाहेर यायची, हे चमचा इकडं आलं की वर जायची. नाकातली बासुंदी दमच काही ना, काय करावं काय करावं. ही मजा ही मजा जावाई त्या ठिकाणी खिडकीतून पाहत होता. आणि मग बासुंदी घोटता घोटता नाकातल्या बासुंदीने ठरवलं वर राहण्यात काही मजा नाही, खाली एकदा पडलेलं. लय चक्रा मारण्यात लय चक्रा मारण्यात काय अर्थ आहे का? आणि तिने डायरेक्ट आत्महत्या कढईतच केली. जवाईने पाहिलं त्याने पंक्तीला बासुंदी आली, सगळे सगळ्यांनी चार चार वाट्या आणल्या, ज्याच्यासाठी केली होती ते खाईना. त्याने हा कार्यक्रम पाहिला. अहो जवाई बा काय रुसले काय, लग्नात अंगठी दिली नव्हती, घ्या ही अंगठी काढून. अहो तुम्हाला सांगितलं होतं ना ताटाला वटकन कमीत कमी दहा हजार लावा, लावले नाही, जवाई रुसलेत, बासुंदीच खाईना. सासऱ्याने लगेच दहा हजाराची गड्डी काढली की ताटाला लावली, तरी जवाई नको पाया पडतो पण बासुंदी. आणि नको म्हणल्यावर तर नको म्हणल्यावर माणसं ऐकत नाही बा. एखाद्याला जर म्हणलं नको चहा, तिथलं वातावरण पाहून ती म्हणतो नाही नाही ठेवला, ठेवा आमच्या डोक्यावर. सासूबाई काय ऐका ना, अहो नाही नाही जवळ तुम्ही रुसलेच रुसलेच, खाच एक वाटी तरी का, बाकीच्यांनी दहा दहा वाट्या पेल्यात, आहो तुम्ही एक एक चमचा. ते राहिलं राहिलं. म्हटलं सासूबाई तुमचं नाकातलं का, तुमचं नाकातलं मटेरियल पडलेलं आहे ते खाऊ का बासुंदी खाऊ, राहू दे ती बासुंदी. विठाला जीवनामध्ये कशाची आवड दाखवून कधी कधी फजिती होती, आवड दाखवावी पांडुरंगाच्या नामचिंतनाची. ते नामचिंतन तुम्ही आम्ही केलं, ज्या संतांनी आपल्याला हा मार्ग दाखवलाय त्या संतांचं एकदा मोठ्या प्रेमाने भजन करूया. मोठ्याने सर्वांनी टाळी वाजवायची, भजन करायचे. संत भगवान बाबांचं ते भजन असेल. भगवान बाबा जय भगवान बाबा, वामन बाबू जय जय भगवान बाबा.
भगवान बाबा जय भगवान बाबा, वामन भाऊ जय जय भगवान बाबा. मोठ्याने आवाज येऊ द्या. भगवान बाबा जय भगवान बाबा, वामन भाऊ जय जय भगवान बाबा. भगवान बाबा. ज्ञानेश्वर माऊली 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 ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली माऊली ज्ञानेश्वर.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे खांबा लिंबा दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार एकवीस ते पाच फेब्रुवारी दोन हजार एकवीस. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.